कुपवाडमध्ये साकारणार भव्य गुंठेवारी भवन. रामकृष्णनगरमध्ये मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बांधकाम कामाचा झाला शुभारंभ. कुपवाड शहरातील रामकृष्णनगरमधील ST कॉलनीत 100 फुटी रोडवर 5000 स्क्वेअर फूटमध्ये गुंठेवारी चळवळीचे जनक, जय हिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भव्य गुंठेवारी भवन उभारण्यात येणार आहे. या गुंठेवारी भवन बांधकामाचा आज गुरुवार दिनांक 19 डिसेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. या गुंठेवारी भवनमध्ये गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण, पक्षप्रमुख, जय हिंद सेना कार्यालय, कार्तिक land consultancy private limited proprietor Sanjit Chavan यांचे कार्यालय, कार्तिक event management private limited proprietor पैलवान रणजित चव्हाण यांचे कार्यालय होणार आहे. आज बांधकाम शुभारंभ प्रसंगी सिव्हिल इंजिनियर सौरभ निलकंठ, सुरेशदादा चव्हाण, चंदनदादा चव्हाण, अध्यक्ष रवी सदामते, सोहेल मुजावर, मारुती गुटुगडे, अक्षय पवार, संजित चव्हाण, रणजित चव्हाण आदींच्या उपस्थितीत या बांधकाम कामाचा शुभारंभ करण्यात आला.